पाहिलं, फळ्यावर मी वाक्य लिहिलेले आहे. अगोदर आपण वाक्य वाचूयात आणि त्यावर विचार करूयात. काय विचार करायचं की वाक्य कोणत्या काळातील आहे. काळ समजलं तर आपल्याला खूप सोप्या पद्धतीने इंग्रजी वाक्य तयार करता येतात. पाहायचं, मला माहीत आहे, मला माहीत होतं. या वाक्याच्या सगळ्यात शेवटी शब्द काय आहे? आहे. आहे जर असेल तर ते वाक्य वर्तमान काळातील आहे म्हणून समजून घ्यायचं. होता, होती, होते हे भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद आहे. हे वर्तमान काळातील आहे, होतं हे भूतकाळातील आहे. हे साध्या वर्तमान काळातील आहे आणि हे साध्या भूतकाळातील आहे. मला माहीत आहे, मलाला आय, माहीत आहेला K N O W, know म्हणजे माहीत असणे, I know, K N O W know, I know, I know म्हणजे मला माहीत आहे. मला माहीत होतं, त्यावेळी माहीत होतं. कर्ता एक नंबरला मलाला आय, माहीत होतं, K N E W knew, K N O W know म्हणजे माहीत असणे. Know, knew, known, knows, knowing ही क्रियापदाची रूपे आहेत. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप, साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप. I know, I knew. तिला माहीत आहे. आहे हा शब्द वर्तमान काळातील आहे, म्हणजे हे वाक्य वर्तमान काळातील आहे समजून घ्यायचं. तिला माहीत आहे हे साध्या वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य आहे. तिला माहीत नव्हतं हे साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे, कारण वाक्यामध्ये नव्हतं, नाही, नव्हतं म्हणजे हे वाक्य नकारार्थी म्हणून समजून घ्यायचं. तिला माहीत आहे, तिला माहीत नव्हतं. एक नंबरला कर्ता घ्यायचा तिलाला she, S H E she. आता नोज येणार आहे, K N O W S. मूळ क्रियापदाला एस प्रत्यय लागलेला आहे. साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्ता असेल म्हणजे तो, ती, ते, हा, ही, हे, मदर, फादर, सिस्टर, ब्रदर या एकवचनी कर्त्यासाठी साध्या वर्तमान काळामध्ये मूळ क्रियापदाला एस किंवा एस प्रत्यय लागतो. इथं बघा, शी या कर्त्यासाठी मूळ क्रियापदाला एस प्रत्यय लागलेला आहे. मला माहीत आहे, I know.
स्वतःला एस लागत नाही, आयला एस लागत नाही, पण ही, शी, इट या कर्त्यांसाठी, एकवचनी कर्त्यासाठी मूळ क्रियापदाला एस प्रत्यय लागतो साध्या वर्तमान काळामध्ये. शी नोज, तिला माहीत नव्हतं. तिला she, S H E she, didn't, D I D did, N O T not, did not किंवा didn't. She did not know येणार आहे इथं. K N O W know हे साध्या भूतकाळातील आहे. साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्य असेल क्रियापदाचे दुसरे रूप, पण हे साध्या भूतकाळातील आहे पण नकारार्थी आहे. नकारार्थी असल्यामुळे डीड आलेला आहे. डीड आलेला आहे म्हणून क्रियापदाचे पहिले रूप. She knows, she did not know. तू केव्हा आला? हे आहे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, कारण या वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द आपल्याला दिसत आहे. केव्हा हे प्रश्नार्थक शब्द आहे. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात, पण साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. डीड आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. पाहिलं तू केव्हा आला, आणि काळ कोणताही असो प्रश्नार्थक शब्द जर असेल तर एक नंबरला प्रश्नार्थक शब्दच घ्यायचं. केव्हाला when, W H E N, when म्हणजे केव्हा. When did हे प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी, आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद येतो. When did you, you कर्ता आहे. When did you, did आलेला आहे क्रियापदाचे पहिले रूप. When did you come, C O M E come. When did you come, तू केव्हा जाणार आहे. हे वाक्य देखील प्रश्नार्थक वाक्य आहे, पण हे साध्या भविष्य काळातील आहे. जाणार अजून पुढं आहे जायचं, तू केव्हा जाणार आहे, साध्या भविष्य काळातील प्रश्नार्थक वाक्य. मग प्रश्नार्थक शब्द एक नंबरला केव्हाला when, W H E N when, when will. भविष्य काळामध्ये शॅल आणि विल ही सहाय्यकारी क्रियापदे येतात. विल आलेला आहे प्रश्नार्थक शब्द, त्यानंतर विल हे सहाय्यकारी क्रियापद. When will you आणि क्रियापदाचे पहिले रूप. विल आलं क्रियापदाचे पहिले रूप. साध्या भविष्य काळामध्ये शॅल किंवा विल नंतर क्रियापदाचे पहिले रूप. जीओ गो म्हणजे जाणे. When will you go.
कोणीतरी आलं, कोणीतरी गेले. बघा, कोणीतरीला someone, S O M E O N E, someone म्हणजे कोणीतरी, कोणीतरी समवन. आलं, C A M E came. हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे म्हणून क्रियापदाचे दुसरे रूप आलेलं आहे. समवन केम, कोणीतरी गेले. कोणीतरीला someone, S O M E O N E, someone गेले. Went, W E N T went क्रियापदाचे दुसरे रूप आहे. Go, went, gone, goes, going ही क्रियापदाची रूपे आहेत. Come, came, come, comes, coming ही क्रियापदाची रूपे आहेत. Someone came, someone went. बघा, मला खूप भूक लागली आहे. मला खूप तहान लागली आहे. बघा, मलाला I, आहेला एम, I am, खूपला very, V E R Y very म्हणजे खूप, भूक लागलेला very hungry, H U N G R Y hungry म्हणजे भुकेलेला, भूक लागणे hungry. I am very hungry. मला खूप तहान लागली आहे. मला आय, आहेला एम, एम एम म्हणजे आहे, I am, खूपला very, V E R Y very, तहान लागलेला thirsty, T H I R S T Y thirsty म्हणजे तहानलेला, हंगरी म्हणजे भुकेलेला, थर्स्टी म्हणजे तहानलेला. I am very hungry. I am very thirsty.